नमस्कार शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आपल्याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे शेतीविषयक मालाचे दररोज बाजारभाव अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दिली जाते अशातच आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवखालीली दोनशे पंचावन्न क्विंटल जसीचा दर मिळालेला आहे दहा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे पंचेचाळीस रुपये क्विंटल बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवखालील एकशे शहात्तर क्विंटल जसीचा दर मिळालेला आहे अकरा हजार रुपये क्विंटल सर्वसाधारण दर दहा हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लालतूर बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवखालीली सत्याऐंशी क्विंटल जसीचा दर आहे दहा हजार आठशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लालतूर बघा तसे पुढील बाजार संपते अमरावती या ठिकाणी अवकाली सातशे पासष्ट क्विंटल जास्तीचा दर आहे दहा हजार सहाशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर दहा हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लातूर बघा तसे पुढील बाजार संपते हिंगणघाट या ठिकाणी जास्तीचा दर आहे दहा हजार सातशे रुपये क्विंटल